श्री विरभद्रेश्वर प्रशालेच्या विद्यार्थ्यांचे स्वच्छता अभियान. महात्मा गांधी स्वच्छता सप्ताहानिमित्त औसा येथील श्री वीरभद्रेश्वर प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी औसा बसस्थानक परिसराची स्वच्छता केली. महात्मा गांधीजींच्या कार्याची व स्वच्छतेची जाणीव जागृती करून देण्यासाठी औसा बसस्थानक परिसराची स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी स्वच्छतेवर आधारित स्लोगन व घोषणांनी बसमधील प्रवाशांचे लक्ष केंद्रित करून घेतले. या प्रसंगी आगार प्रमुख शंकर स्वामी, शाळेचे मुख्याध्यापक शिवकुमार मुरगे, बस स्थानक प्रमुख शेख हबीब, किशोर माने, रावसाहेब वादे, विश्वनाथ केवळराम, शिवाजी वैद्य आदींसह आगारातील व बसस्थानकातील अधिकारी, स्वच्छता दूत, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते, अशी माहिती आमचे औसा प्रतिनिधी मुक्तार मनेर यांनी दिली.